हाय, नमस्कार ताई दादांना. तर आज आत्ता व्हिडिओ आमचा लेट आला, पण आज व्हिडिओ काढायला तसा मूळ म्हणजे उल्हास नव्हता, कारण वातावरणाने साथ दिली नाही तेवढी. आणि साथ नाही दिल्यामुळं का नाही हो काय आपला हिरवागार हिरवागार प्लॉट दिसत होता ना, ती उपटून काढावं लागलं. आता हो का ती तर लय नाराज आहे बघा, लय नाराज आहे ती पण काय आज
काय करायचं,
साथ दिली नाही वातावरणाने, त्याच्यामुळे हिरवा प्लॉट खाली पडला.
आपलं काय कष्ट प्रमाणे कसं होतं मित्रांनो. तर सगळ्यांना आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ते माणसाला शेतकरी जोडीने व्हिडिओ खूप लेट टाकला मित्रांनो. विषय काय झाला मित्रांनो की आपल्याला माल लागतो क्वालिटीचा आणि शेवटी वातावरणाने साथ तर दिलीच नाही. एवढं टेम्परेचर वाढलं, 45 डिग्रीपर्यंत तापमान गेलं आणि मित्रांनो नाही ती दिवस बघायला आला. आज मित्रांनो ही मिरची अशा बॉईल झाल्या आणि ही मिरच्या बॉईल झाल्यामुळे ही पिकली नाही बाहेरून, पण ही अशी बॉईल होती बघा, सुरकुती पडली. अशा बॉईल झाल्यामुळे मित्रांनो 2-4 टन माल आपल्याला तोडून माल टाकून द्यावा लागला. आज मार्केट पाहिलं तर वास्तविक मित्रांनो 40 ते 50 रुपये किलो मार्केट आहे. 2-2.5 लाख रुपयांचं नुकसान झालं आपलं. नुकसान म्हणजे खूप मोठं नुकसान झालं, तरी सुद्धा हार मानली नव्हती, पण म्हणलं चला. पण काय होतं मित्रांनो की आपल्याला काम प्रमाणे काय आपल्याला माल क्वालिटीचा लागतो. मग ते मला प्लॉटच डोळ्यात बसा नाही असा नजरत, तरी मी खूप जे नाही ते केलं खूप. म्हणजे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये साड्या आणल्या मित्रांनो, जवळजवळ 200-250 साड्या आणल्या, साड्या बांधल्या. पण मला काय ते प्लॉट बघायला म्हणजे असं डोळ्याला थोडंसं म्हणजे खरंच काम आपलं क्वालिटीचं होतं, पण त्यात माल आपल्याला मित्रांनो खूप विचित्र दिसायचा. त्याच्यामुळं मला ते कसं तरी म्हणजे मी काना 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 का काल निर्णय घेतला आणि सणा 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 का प्लॉटला आज उपसून सगळा बाहेर काढून आज तारा गुंडाळाचं काम चालू केलं आहे बघा.
म्हणजे कुठंतरी मित्रांनो काय होतं की निसर्गाची साथ, मी आधी तुम्हाला म्हणलं होतं सो कष्ट असं काही तोटा आलेला नाही मित्रांनो आपल्याला. अजून सुद्धा मार्केट 40-50 रुपये किलो आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आता ही जी उपाटली मिरची म्या, ही मिरची उपाटताना ह्याची मिरची तोडली म्या, मिरची तोडून जाग्यावर दिली मित्रांनो, तरी सुद्धा 30 रुपये किलोने जाग्यावर दिली खराब माल म्या आज. म्हणजे बारीक सारीक सगळा माल तोडून शेवटपर्यंत लाभ घेतला मिरचीचा. फक्त जी मिरची आपली भरपूर दिवस चालायची होती, चालली बी असती, पण मित्रांनो खूप विजाळली, पानाचा मूड गेला, म्हणजे झाडाचा आकारच बदलला हो कसलाच. म्हणजे इतकं बेकार वाटलं की असं वाटलं की आपण करतोय काय आणि झालं काय. पण मित्रांनो निसर्गाने शेवटी मग काय करणार, निसर्गापुढं कुणाचं काय चालत नाही आपलं. हां, पण औषधाला कुठं कमी पडलोय का शेतकरी जोडी? कधीच नाही. कष्टाला कुठं कमी पडलोय का आम्ही? अजिबात नाही मित्रांनो, कष्टाला कमी पडलं नाही. पण विषय एवढा झाला की म्हणजे इतकं डोकं दुखायला लागलं, बांग बांग करते असं, की एवढं आपण कष्ट करून सुद्धा आज एवढा हा दिवस बघायला का आला आपल्याला. पण मित्रांनो एका गोष्टीचं परत भारी वाटलं, इकडे करा मोबाईल, हो का, हा जो पेरू या ह्याच्यामध्ये ढोबळीची औषधं पेरूला गेली, त्याच्यामुळे मित्रांनो का हा पेरू आपला इतका छान आलाय की जबरदस्त झाडं खूप थोड्या दिवसामध्ये झाड आपली धरायला आली, त्याच्यामुळे ही खंत भरून निघली आपली. म्हणजे ह्या साईडला जरी मी नाराज झालो असलो, इकडे करा, ह्या साईडला जरी मी नाराज झालो असलो या मिरचीला, तर मित्रांनो पेरूने माझी कसर भरून काढली. का कशी काढली की आता पेरू जूनला मित्रांनो छटायचा आहे, पेरू धरायचा, पेरू धरला की 2-2.5 महिने त्याला फम लावा येतो, 3-3.5 महिन्यात पेरू तुटून जाईल. दीड फम लावल्यापासून दीड एक महिन्यात पेरू तुटून जातो, म्हणजे 10-5 रुपये ह्याचं चालू होत्याला, त्याच्यामुळे मी नाराज नाही. नाराज तर तसं मित्रांनो कसं होतं, मग आज जर विचार केला तर एका बाजूने नाराज, का नाराज झालो एका बाजूने, की तसं नाराज व्हायची गरज नाही पुन्हा आपल्याला. आज मित्रांनो 5 वर्ष ढोबळीचं ह्याच रानामध्ये ह्याच मातीमध्ये, त्याच्यामुळे रानाची सुद्धा मित्रांनो साथ सोडली आपलं म्हणायचं. मग तरी सुद्धा रानाने आपली साथ धरली, पण तसं मित्रांनो आपला खर्च निघून 10-5 रुपये शिल्लक राहील आपलं, 10-5 रुपये आपल्या कष्टाचं निघलं म्हणायचं. फक्त जे काय मोठं पैसे मिळणार होतं ते मिळलं नाहीत आपल्याला. पण तरीसुद्धा एकच गोष्टीचं अभिमान आहे की ह्या जे औषध बघा, ह्या औषध मटेरियलामुळे आपला फायदा काय झाला की ही झाडं आज तयार झाली. बघा ही पेरू झाड आपली आज तयार झाली, कारण आपण जे ढोबळीला औषध मटेरियल सोडलं होतं त्याचा फायदा मग मिरची बरोबर ती ह्या पेरूला पण औषध गेलं आपल्या, मग त्याच्यामुळे का मित्रांनो झाडं कसे तयार झाला प्लॉट हिरवागार असा मोठाही मोठा पेरूचा प्लॉट तयार झाला. आणि त्याच्यामुळे खूप कुठंतरी बरं वाटलं बघा, बरं म्हणजे खूप जीवाला बरं वाटलं. नाही तर मित्रांनो असं वाटलं की असं काय एखादं म्हणजे घरातलं एखादं फॅमिली मेंबरच आपल्या गेला की काय, एवढं दुःख कसं होतं, तसं दुःख मित्रांनो आज आम्हाला झालं होतं. मन
उदास झालेला.
उदास उदास झालं होतं. पण विषय असा झाला की एवढं होऊन सुद्धा आपल्याला म्हणजे फक्त पेरूमुळे मी खुश आहे आज, कारण ह्या रानामध्ये मी पेरू लावून ठेवला, ह्याचा फायदा खूप झाला की आज झाडं हाताला आली माझी बघता बघता. म्हणजे मी ना माझं पीक जरी गेलं असलं तरी मला दुसरं पीक माझं मी तयार करून ठेवलं, ह्याचा अभिमान आहे आज मला. म्हणजे ती झाडं जर नसती लावली तर आज माझं रान रिकामं दिसलं असतं आणि मला खूप वाईट वाटलं असतं मित्रांनो. मग ही परिस्थिती जर बघितली तुम्हाला तर माहिती आहे, रानातलं चालू पीक जर हातातलं गेलं तर काय होतं, काय वेदना होते ते फक्त एक शेतकरी जाणू शकतो बा, कारण ते शेतकऱ्याने पोटच्या लेकराप्रमाणे त्याला सांभाळलं असतं. आणि आम्ही खरंच प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघा आमचा, पण आपण हार मानणार नाही मित्रांनो. जूनला अजून रान बघून आपण ढोबळी लावणारच आहे, कारण आपल्या नाद काय जाणार नाही बघा शेतीचा. बघा मित्रांनो, असा प्लॉट आपला पेरूचा तयार झालाय. बघा शिमला मिरची उपटून मित्रांनो सगळ्या तारा बिऱ्या सोडायचं काम चालू आहे. बघा मिरची उपटल्यानंतर डोळ्यातनं पाणी येत होतं माझ्या अक्षरशः, म्हणजे खूप वाईट वाटलं मला. बघा पेरूचा प्लॉट कसा बसला आपला, छान असा बसला. का तर काय झालं की ढोबळीला जे खत मटेरियल टाकलं आपण, जे सोडत होतो वॉटर सोलुबल, त्याचा फायदा काय पेरूला झाला, त्यामुळे झाड आपली तयार झाली. आणि त्याच्यावरती नेट असल्यामुळे, ह्याच्यावरती नेट असल्यामुळे काय झालं की झाडं उन्हापासून बचावली, पेरूची झाडं उन्हापासून बचावली. का इकडं सुद्धा पेरू आपला खूप मोठा तयार झालेला आहे. जी आपली 150 झाडं होती ना ती सुद्धा आपली इकडे खटमय तयार झाली ती. आता हा पेरू आणि हा पेरू संगत धरायचा बघा, हा दोन्ही, हा आणि हा दोन्ही संगत धरायचा आणि जास्त कसं टनेज निघल ते बघायचं. आणि मित्रांनो विषय एवढाच करायचा की आता नाराज व्हायचं नाही, लढायचं, रडायचं नाही तर मित्रांनो लढायचं अजिबात नाही, अजिबात हार मानायची नाही. आणि आपण तर कधी हार मानली नाही, पण शेवटी कसं होतं की आता हे असं झाल्यानंतर वाईट कोणाला वाटणार नाही का नाही. काय झालं, आबाळ आलं, आबाळ तर आलेलंच आहे का, आबाळ आले मित्रांनो इकडं. आणि वातावरण पण चेंज झालं बघा ना.
आभाळ येतंय, ऊन पडतंय.
म्हणजे कसं हो का शेवटचे निसर्ग कसं आहे म्हणजे बघा ना तुम्ही. आज वातावरण ज्या टायमिंगला गरज होती मिरचीला माझ्या, ज्या टायमिंगला टेम्परेचरपासून गरज होती तेव्हा मित्रांनो आबाळ आलं नाही. आणि आता का आता वातावरणात बदल झालाय,
मिरची उपटली की आभाळ आलं.
मिरची उपटल्या बदल झालाय. मी काय करणार, शेवटी कसं होतं की सगळं आपल्या हातात नाही हो. म्हणजे ही शेतकरी राजा आहे मित्रांनो. तुम्हाला एक सांगायचं आहे मला की नोकरदार वर्गाने एक सांगायचं आहे, खरं शेतकऱ्याचं खूप वाईट हाल आहे. आज जर पाहिलं हा तोंडचा घास मित्रांनो गेलेला आपल्या, पण विषय काय होतो की हा गेला तो तो गेला, त्यासाठी आपण धडपडत असतो आणि अचानक कधी काय होईल सांगता येत नाही बघा. आता हा प्लॉट गेला, आमचं पूर्ण येणंच बंद झालं की हो, मग तरी सुद्धा आम्ही हार मानली का हो का. चालू आहे काम बंद नाही आमचं का. इकडे इथं तारा गोळा करायला चालू आहे, माझं तारा गोळा करायला चालू आहे. पण मला ही पेरूच्या झाडामुळे मी आज खुश आहे.
माझ्या खुशीचं कारण तेवढंच आहे की पेरू झाडं. बरं, ती झाडं जरा नसती लावली मी तर मग आज माझं खूप म्हणजे पटांगणच झालं असतं आमचं. कारण येणं नसल्यामुळे देणं कशाने द्यायचं आपण? हां, उगाच म्हणतात होय, कष्ट हेच भांडवल. कष्ट केल्याशिवाय पैसा कुठला यायचा आपल्याला? एवढं आपण मित्रांनो ही महफिल उभा केली, ही महाल उभा केला होता आपण सो कष्टावरती दोघां. त्याच्यामुळं काहीतरी म्हणजे असं जास्ती वाटा नाही की बाबा थोडं लेबरचा चार्ज वगैरे वाचला. अजून सुद्धा हो का सकाळपासून काम चालू आहे. आता हे सगळं रिकामं झालं आहे. हो का, इकडे हिचं गोळा करायचं चालू आहे. इकडं माझं बी आता ही तारा गोळा करायचं काम चालू होतं, पण म्हणलं शेतकरी दादा का उन्हाने कसं टकोरच शिकलं या. शेतकरी दादा म्हणताल बघा 8-15 झालं काय ह्या जोडीने व्हिडिओ काय टाकलं नाही. पण मित्रांनो व्हिडिओ टाकायचा होता, 100% टाकायचा होता, पण ही अशी परिस्थिती आली की मित्रांनो मूडच नव्हता मला. पण तरीसुद्धा म्हणलं तुमच्यावर माझा मूड गेला, शेवटी माझं दुःख तुमच्यापर्यंत सांगणं गरजेचं आहे. आणि काही ज्या अडचणी आल्या मला त्या अडचणी मित्रांनो मी तुमच्यापर्यंत शेअर करत आलो आहे. शेअर म्हणजे जे अनुभवातून अडचणी आल्या, म्हणजे आपण ही कृतीतून केलं ना मित्रांनो, ही कृतीमधून केलं आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी की वास असं झालं माझ्या मी काम करत असताना मला ह्या अडचणी आल्या. तर ही टेम्परेचरची अडचण खूप मोठी होती. झालं प्लॉट पण गेला आपला ह्याच्यामध्ये. जाऊ द्या चला, नाराज व्हायचा नाही मित्रांनो, कारण ह्या रानाने खूप काय दिलं आहे मला. अर्धा एकराचं तुकडं आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये 5वं वर्ष आता हे ढोबळीचं, शिमला मिरचीचं 5वं वर्ष आहे. मग सलग 5 वेळा जर आपण शिमला मिरची कुठल्याही रानात एक पीक घेतलं तर मित्रांनो ते पीक लय झालं, 2 वर्ष चांगली येतं, तिसऱ्या वर्षी अजून येतं, चौथ्या वर्षी मित्रांनो पिकाला थोडं थोडे असं अधोगती तयार होते आणि पीक काय ते चांगले येत नाही. तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओ. तुला काय बोलायचं आहे का?
नाराज होण्यापेक्षा हा या उष्ट्या बेडवर काहीतरी लावू की महिनाभर.
आता हा या उष्ट्या बेडवर नाही, उष्ट्या बेडवर काय काय होतं की पीक त्या मानाने चांगले येतं, मग मागचा दिवस पुढं येणार परत. त्याच्यामुळं आपण काय करू, ह्याच्यामध्ये एक बेड काढून मित्रांनो काय करतो आता, हे दोन्ही बेड मोडतो, पेरूला खत भरतो, पेरू जूनमध्ये पकडतो आणि मध्ये एक बेड काढून कारलं लावा का काय लावा तुमच्या माहितीने सांगा आम्हाला थोडंसं. शेतकरी जोडील थोडंसं तुम्ही सांगा काय करावं आता एकदा सांगा तुम्ही, काय तुम्ही म्हणाल ते आपण लावू. कारलं लावू का माझ्या डोक्यात राहिले फ्लावर लावू, दीड एक महिन्यात पीक निघून जाईल थोडक्यात आपला, आणि पेरू पण धरा येईल. पण पेरू पण धरायचा आहे मित्रांनो. तो आता तिकडं पण मोठी झाडे आहेत आपली पेरूची आणि ही छोटी, दोन्ही मिळून धरावं म्हणलं. तर बघा कसा वाटतोय छोटासा प्लॉट आपला. जर आवडला तर 100% सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी जोडीला एक लाईक करा.